डोंबिवलीतील बेकायदा बांधकामाचा मुद्दा पुन्हा एकदा मुंबई उच्च न्यायालयात पोहोचला असून प्रशासनाच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. डोंबिवलीतील 65 बेकायदा इमारतींच्या प्रकरणी याचिकाकर्ते वास्तुविशारद संदीप पाटील यांनी शासन, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि इतर मिळून एकूण 13 अधिकाऱ्यांविरुद्ध अवमान याचिका दाखल केली आहे. या प्रकरणी उच्च न्यायालयाने संबंधित इमारतींमधील रहिवाशांची सविस्तर माहिती सादर करण्याचे आदेश याचिकाकर्त्यांना दिले आहेत. हे प्रकरण सुरू असतानाच आता डोंबिवली पश्चिमेतील आणखी 64 बेकायदा इमारतींचा मुद्दा पुन्हा समोर आलाय. यामध्ये 14 इमारती सरकारी जमिनीवर तर 10 इमारती खासगी जमिनीवर उभारण्याचा आरोप आहे. या प्रकरणी जागरूक नागरिक हरेश म्हात्रे यांनी गेल्या शुक्रवारी कल्याण डोंबिवली महानगरपालिका, शासन आणि महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांविरुद्ध मुंबई उच्च न्यायालयात अवमान याचिका दाखल केली आहे. या दोन्ही याचिकांमुळे कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि शासन अधिकाऱ्यांविरुद्ध एकूण 2 अवमान याचिका सध्या मुंबई उच्च न्यायालयात प्रलंबित आहे. महारेरा प्रमाणपत्र मिळालेल्या 65 बेकायदा इमारती आणि डोंबिवली पश्चिमेतील 24 बेकायदा इमारती या दोन्ही प्रकरणांचा यात समावेश आहे. आयरेगाव टावरीपाडा येथील समर्थ कॉम्प्लेक्स बेकायदा इमारत प्रकरणात उच्च न्यायालयाने यापूर्वीच 65 बेकायदा इमारती तोडण्याचे आदेश दिले आहेत. डोंबिवली पश्चिमेतील कोपर, नवापाडा, जुनी डोंबिवली आणि नवी डोंबिवली परिसरात शासन आणि महानगरपालिकेची कोणतीही बांधकाम परवानगी न घेता सरकारी जमिनीवर 14 आणि खासगी जमिनीवर 10 अशा एकूण 24 बेकायदा इमारती उभारण्यात आल्याचा आरोप आहे. या बांधकामामुळे शासन आणि पालिकेचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडाल्याचंही सांगितलं जातंय. या प्रकरणामुळे डोंबिवलीतील बेकायदा बांधकामांवर कारवाई होणार का आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर न्यायालय कोणती भूमिका घेणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले. The police news bureau, Dombivli.